आता सगळे शेतकरी एकच करतील पुकार नॅनो डिझाईन टेक्नॉलॉजी च्या नॅनो फ्लॉवरचाच करा स्वीकार आपल्या डाळिंब बागेत मादी फुल कळे आणि सेटिंग होण्यासाठी फळधारणा होऊन मादी संख्या वाढण्यासाठी फुलवर्धक व वा शक्तीवर्धक असलेलं एकमेव औषध म्हणजेच नॅनो फ्लॉवर जग फुल खिलते हे तभी सब एक ही नॅनो फ्लॉवर का इस्तेमाल करते हैं तुमचा डाळिंब असो संत्री मोसंबी पपई मेडू गुलाब टोमॅटो मिरची टरबूज कापूस सोयाबीन तूर हरभरा यांसारख्या इतर वस्त्र व भाजीपाला व फळ पिकांसाठी सेटिंग आणि फळ होण्यासाठी शंभर टक्के दमदार उपयुक्त असे नॅनो फ्लॉवर फक्त एक मिली प्रति दोनशे लिटर पाणी घेऊन फवारणी करण्यासाठी जबरदस्त औषध आणि हो महत्वाचं म्हणजे डाळी बागेसाठी तुम्ही करू शकता पहिल्या वीस ते पंचवीस दिवसात आपल्या नॅनो फ्लॉवरची फवारणी दुसरी फवारणी तीस ते पस्तीस दिवसात घ्यावी उत्तम फुलकळी सेटिंग आणि भरघोस उत्पादन मिळवून देणार आमचं प्रोडक्ट आम्ही घेऊन आलोय खास शेतकरी मित्रांसाठी आजच घरपोच नॅनो फ्लॉवरचे एक मिलीलिटरचे पॅकिंग हा मागाव संपर्क सत्त्याण्णव शहासष्ट